नमस्कार, आज आपण आहोत मोखाडा तालुक्यातील ज्या जागेवरून एक वाद सुरू झालेला निर्माण, प्रशासकीय वाद आहे तो, तो काय खाजगी वाद नाही आहे. तर त्याबद्दलचा आज आपण एक रिपोर्ट करतोय, ती आपण माहिती जाणून घेतोय. या ठिकाणी तुम्ही बघा, हे मोखाडा शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी एक पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे. त्या योजनेचं काम सुरू आहे. त्यासाठीच एक मोठी पाण्याची टाकी ह्या ठिकाणी बांधण्यात येत आहे. मात्र आता ही जी टाकी बांधण्याचं जी जागा आहे, ही जागा आमची आहे, मोखाडा पंचायत समितीची आहे. असं एक मोखाडा पंचायत समितीने पत्र दिलेलं आहे की ह्या ह्या ठिकाणी मोखाडा पंचायत समितीचे निवासस्थानं होती, गोडाऊन आजही आहे, तुम्ही बघू शकता. तालुका आरोग्य अधिकारी यांचं कार्यालय पण सुद्धा तिथे आहे. हे जे पंचायत समिती अंतर्गत येतं. शेजारी बी एस एन एलचं ऑफिस आहे, तिकडून तहसीलदारांचं ऑफिस आहे. <clears throat> मात्र ही जागा पाण्याच्या टाकीचं काम आहे म्हणून नगरपंचायतला एका ठरावानुसार मोखाडा पंचायत समितीने नगरपंचायतला दिली होती. मात्र ती जागा कोणती असावी याबाबत, ती पाणी टाकी कुठे बांधावी याबाबत नगरपंचायतनी पंचायत समितीला काहीही न विचारता, आपण बघू शकतो हे स्पेसियस, हे खुली जागा आहे, इथे मधोमध हे पाण्याच्या टाक्याचं काम सुरू केलेलं आहे. मात्र पंचायत समिती आज जी मोखाडा शहरात आहे तिथे आजही पार्किंगसाठी जागा नाही, जागा कमी पडते म्हणून त्या इमारतीचा विस्तार होत नाहीये. म्हणून भविष्यात जी काय पंचायत समिती मंजूर आहे नवीन, तिचं बांधकाम या ठिकाणी पंचायत समितीला करायचं आहे. म्हणून सदरची टाकीचं बा जेव्हा बांधायचं सुरू करायचं होतं त्याच्या अगोदर पंचायत समितीला विचारायचं होतं, असं पंचायत समितीचं म्हणणं आहे. त्या त्यावेळी पंचायत समितीचं म्हणणं होतं की इथं जी मोकळी जागा तुम्हाला दिसते ह्या जागेत कुठेतरी कोपऱ्यामध्ये ह्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम करावं असं पंचायत समितीचं म्हणणं होतं. मात्र नगरपंचायतनी पंचायत समितीला काही न विचारता ह्या ठिकाणी अगदी मोकळ्या जागेच्या मधोमध ह्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू केलेलं आहे. मात्र ह्यामध्ये आता ट्विस्ट असा आहे की ह्याबाबत जेव्हा नगरपंचायतला विचारणा केली किंवा पंचायत समितीने लेखी पत्र दिलं, तर नगरपंचायतचं म्हणणं असेल असं आलेलं आहे की तिथे सीओचं म्हणणं असं आहे की ही सदरची जागाच आमची आहे, कारण की जेव्हा नगरपंचायत स्थापन झाली तेव्हा येथील जे स्थानिक प्राधिकरणाच्या ज्या जागा वगैरे आहेत त्या नगरपंचायतच्या ऑलरेडी होतात, त्यासाठी एक शासन निर्णय सुद्धा ते आपल्याला दाखवतात. मात्र ही जागा तुम्ही बघू शकता, हे कृषीचं गोडाऊन आहे या ठिकाणी. हां, यानंतर इथे तालुका आरोग्य अधिकाऱ्याचं कार्यालय सुद्धा आहे. मात्र जर इथे भविष्यात जेव्हा आता पंचायत समितीला इमारती बांधायच्या असतील तर तेव्हा नेमकी पंचायत समितीसाठी मग जागा राहील का? कारण की एवढी मोठी टाकीचं बांधकाम जर या ठिकाणी झालं तर त्या टाकीच्या आसपास कोणतंही कार्यालय, कोणतीही इमारत बांधता येणार नाही, हे हा नियम सांगतो. यामुळे आता पंचायत समिती आणि नगरपंचायत यांच्यामध्ये कागदी वार सुद्धा सुरू झालेला आहे. पंचायत समितीने पत्र दिलं, त्याला खुलासाही नगरपंचायतने दिला. पंचायत समिती म्हणते ही जागा आमची आहे, ह्याचा निर्णय होईपर्यंत काम थांबवा. मात्र नगरपंचायतनी त्यांचा तो धुडकावून लावत अगदी सांगितलेलं आहे की आमची जागा आहे, त्याचा निर्णय आम्ही घेऊ. मात्र ही झाली कायदेशीर बाब. मात्र दुसरीकडे एक समाजातून एक असं याबाबतचा विषय समोर येतोय की जर पाण्याच्या टाकीचंच बांधकाम करायचं आहे, जर ही इमारत नाही, पाण्याच्या टाकीचा विषय आहे, तर खरंच ही कुठेतरी कोपऱ्यात घेणं खरंच आवश्यक होतं, कारण की इथं खूप मोठा जागा आहे. जरी उद्या ही जागा नगरपंचायतची निघाली का पंचायत समितीची निघाली, जरी उद्या आपण असं समजूया की ही जागा नगरपंचायतची निघाली, तरी सुद्धा ही जागा नगरपंचायतला एखाद्या कार्यालयासाठी किंवा पंचायत समितीने मागणी केल्यानंतर नगरपंचायत सुद्धा त्यांना कार्यालयासाठी देऊ शकत होती, असं या ठिकाणी एक मोखाडाकरांचं किंवा समाजातून एक निघतंय. मात्र या ठिकाणी ह्या टाकी बांधकामावरून आज तरी नगरपंचायतची दंडेलशाही समोर येते हे हे मात्र निश्चित आहे. आता पंचायत समितीने याबाबत ठोस असे पुरावे गोळा करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी माननीय शिव असतील, त्यांचे कार्यकारी बांधकामचे अभियंता असतील, यांच्याकडे ह्याबद्दलचं मार्गदर्शन मागवलं आहे. त्यामुळे ही जागा नेमकी कुणाची हा प्रश्न लवकरच समोर येईल. जर ही जागा पंचायत समितीची निघाली तर हे बांधकाम संबंधित नगरपंचायतला हे पाण्याच्या टाकीचं बांधकाम थांबवावं लागेल आणि पंचायत समिती जी जागा देईल तिथे जाऊन त्यांना बांधावं लागेल. जर असं झालं तर ते होईल, अन्यथा नगरपंचायत आपल्या दंडेलशाही पद्धतीने ही टाकी इथंच उभी करेल आणि जो मोकळी जागा आहे भविष्यात इथे चांगले कार्यालय होऊ शकतात, कोणती एखादी इमारत होऊ शकते, ते मात्र इथं होऊ शकणार नाही असं आजच्या ह्या स्थितीवरून दिसतंय. मशालसाठी हनीफ शेख, मोखाडा.